खाऊ का बघा विकास.
हां
चला गावापतोर येतो चला.
नाही नाही नाही, इथंच बोला की विकास.
आता इथं मोक्यालाच तेवढं जाऊन कसं हो साहेब, गावात बी जावं लागेल का नाही?
हां हां हां
मंदिरापांना रोड करून देणार होतं म्हण संभाजीरावच की.
म्हणजे हां हां
मग त्यानं काहीच दिलं नाही आम्हाला आतापर्यंत. मला स्वतःला माळ घालून बोलाल तर 50,000 रुपये देतो.
तुम्हाला स्वतः
50 पैसे दिले नाही स्वतःला. मी 3 6 बाऱ्या गेला होते.
हां
आम्हाला त्याला मत टाकायचं नाही, बोलायचं नाही, क्लिअर कट.
बोलायचं नाही. मग झालं का इकडं?
काही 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 केलं नाही.
कुठे गेला विकास?
कुठे गेला की विकास काय की समजा.
हां
कशाचा विकास? पदयात्रा काढला ये म्हणावं गावात पदयात्रा घेऊन
हे ना
आमच्या गावात पदयात्रा घेऊन ये म्हणावं, चलत फिर म्हणावं पाठीपासून गावापर्यंत.
हां, हे एक लांबोटा गाव आहे आणि लांबोटा गावातली ही परिस्थिती आहे. यांचं म्हणणं आहे की रस्ता व्यवस्थित झाला नाही. बाबा राम राम.
राम राम.
काय मग रस्ता चांगला आहे का?
नाही, लय बिघड आहे, लय बिघड आहे.
हां, लय बिघाड आहे. हा, लय विकास केलाय म्हण की.
काही काही केलं नाही.
हां, काय केलं नाही?
चालायला येईना, खड्डे हो काही बघा कसले खड्डे इथं.
हां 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 एवढे खड्डे आहेत.
हां हां
पण आता आमदार तर म्हणतायत एवढा मोठा विकास केला, मग तुम्हाला दिसायला का इकडे?
आहे काही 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 केलं नाही.
कुठे गेला विकास?
कुठे गेला की विकास काय की समजा का करणार हो नीट.
हां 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 नीट करणार.
हां
मग हवा कोणाची आहे सध्या विधानसभेत इकडं?
हां
हवा विधानसभेत आता निवडणूक आल्या का आमदारकीच्या?
हो का करावं, करणार गेलेत की मत घ्यायचेपर्यंत तेवढं गोड बोलतात आपण.
मत घेईपर्यंत एवढं गोड बोलतात.
हां, पुन्हा करणार.
हां हां हां
हां, का करावं?
ही परिस्थिती आहे रोडची.
हां,
ह्या गावामध्ये असं म्हणणं आहे की आम्ही भरपूर विकास केला आहे किंवा विकास झाला आहे का नाही, पण ह्या विकासाच्या अंतर्गत जे आहे. हां,
बोला बोला.
कट मारा. असंच आहे का?
ती उगा अजून खडी टाकली त्या ह्यानं मग खाजगीत.
हे हे खड्डे आहेत. बाबा हा, राम राम.
राम राम.
काय नाव आहे?
व्यंकट गोबाडे.
व्यंकट गोवाडे. सध्या रस्ता बरा आहे का मग?
ही चांगला आमच्या इथले सरपंच ही समजी गेल्यात गावातून उठून दुसरीकडे.
कुठं म्हणजे सरपंच नाहीत का?
सरपंच नाही आमच्या गावाला.
हां
ती गाली घेऊन काय ही विकास करणारी नाही तर मग काय ह्या गावात मजाच नाही काही.
हां
हा हां
मजाच नाही. पण 6 किलोमीटरवर गाव आहे मग निलंगा, तिथं आमदार राहते. आमदारानं काय केलं मग?
आमदारनं तर आपट देणगी दिला आम्हाला सरनावनी.
हां, मग काय काय म्हणजे काय विकास केला मग?
हां, म्हणजे मंदिरापांना रोड करून देणार होतं म्हण संभाजीरावच की.
म्हणजे हां हां
मग त्यानं काहीच दिलं नाही आम्हाला आतापर्यंत. मला स्वतःला माळ घालून बोलल तर 50,000 रुपये देतो.
तुम्हाला स्वतः
50 पैसे दिले नाही स्वतःला. मी 3 6 बाऱ्या गेला होते.
हां,
आम्हाला त्याला मत टाकायचं नाही, बोलायचं नाही.
बोलायचं नाही, म्हणजे Clear cut.
Clear cut.
म्हणजे लांबोटा गाव पूर्ण नाराज आहे म्हणा की.
पूर्ण आहेत का काही राहत्या चोंबडे ती बी असतील काही कसे बी. हां बरं, आम्ही तर हाव धनगर समाजाचे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आता मला सांगा बाबा, आता ह्यांनी 4-5 दिवसापूर्वी काहीतरी पदयात्रा काढली आमदाराची, विकास कामं वगैरे सांगितलं, मग तुमच्या इथून गेली नाही का पदयात्रा?
मग आमच्या इथं पदयात्रा काढले तर का आमच्याच माणसावर ती तेल हेन बसवले राम देशमुखाच्या पोरावर.
काय काय बसवले?
तेल होत्या गाड्यावाला.
अरे बापरे, तेल बी ह्यांचंच का?
हां हां, तेल बी आमच्याच गावचं आणि ह्यांचं नाव नाही टाकत नाही आम्ही त्याला.
हां, हवा नाही म्हणा की मग आता सध्या त्यांना टाकत नाही.
हां, तुमचं काय आहे?
तू बोल बुवा आता.
ही परिस्थिती आहे ते लांबोटा गावची. ह्यांचं म्हणणं आहे की आमच्या गावात जो आहे तो विकास कुठं दिसतच नाही. मग नेमका विकास झालाय कुठं हाही प्रश्न असतो. आता पक्ष कोणता आहे, संघटना कोणती आहे किंवा तो कुठल्या पक्षाचा आहे, अपक्ष आहे काय, त्याचं काही घेणं देणं नाही. पण वास्तविक परिस्थिती जी आहे ते निलंगा विधानसभा मतदारसंघातली ही आहे. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, मी कॅमेरामॅनला विनंती करतो हे खड्डे दाखवा. या पलीकडं बालवाडी ते दहावीपर्यंतची शाळा आहे. समोर एक हायवे जातोय, हायवेवरून चांगला रस्ता झालेला, पक्का रस्ता झालेला आहे. पण शाळेपासून म्हणजे गावातून शाळेपर्यंत यायला देखील लहान मुलाला देखील त्रास होतो. तुम्ही व्हिडिओमध्ये मगाशी बघितलं असाल की एक वयस्कर व्यक्ती आहेत, त्यांना चालताना देखील त्रास होतोय. मात्र मग हा विकास नेमका गेला आहे कुठं? विकास झाला पण मोठा कुठं झाला, हाही सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मगाशी कोणीतरी बोलत बोलत बोललं की विकास हा गुत्तेदारांचा झाला, विकास हा त्यांच्या जवळच्या माणसाचा झाला. मग मतं मागायला देखील आमदार असतील, खासदार असतील, कोण जे कोणी असेल किंवा सरपंचच्या निवडणुकीला सरपंच असतील किंवा इथं मी दुसरे लोक असतील, मग मतं मागण्यासाठी ते येतात. मग कशासाठी येतात? मग आश्वासनाचा फक्त पूर वाहण्यासाठी का? त्याचाच आढावा घेतोय आपण लातूर येथील 6 विधानसभा मतदारसंघाचा. आणि या 6 विधानसभा मतदारसंघात कशी परिस्थिती आहे, नेमकी हवा कुणाची आहे, आता हे बघा, ही सध्याची परिस्थिती आहे. मामा, काय कशामुळं काय झालं?
काय साहेब तो का तिथं कसला खड्ड्यात पडलं. हा
हां, म्हणजे विकास.
खाऊ का बघा विकास.
हां,
चला गावापतोर येतो चला.
नाही नाही नाही, इथंच बोला की विकास.
आता इथं मोक्यालाच तेवढं जाऊन कसं हो साहेब, गावात बी जावं लागेल का नाही?
हां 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 हां, आता पडलात का?
गावात बी जावं लागेल का नाही? खाऊ का गुडघा बघा.
हां,
आता याचे 200-400 रुपये दवाखान्यात, 500-300 रुपये फीस आहे.
मग आमदारांनी काय केलं?
आता हे गाव असं केलं, आता बघा कसं केल्यात काय केल्यात, तुम्हाला दिसूच लागली घ्यायच्यात.
विद्यमान आमदारांनी काय केलं? विकास केलाय म्हणे की.
कुठं आता विकास दावा मग आम्हाला तुम्ही.
हां, म्हणजे आता मग आता निवडणुकीमध्ये येतील की मागायला आता मत इकडं?
आता आल्यावर का करावं, गुडघे फोडून घ्यावं लागेल आजू डबल,
हां हां,
आजू गुडघे फोडून घ्यावं लागेल.
म्हणजे विकास ते हवा कुणाची आहे मग निलंग्यात? आधी बोला, आता गुडघा तर फुटला, 300 रुपये घालायचे तर.
आता लय उमेदवार आहेत म्हण की, आता आमच्या गावात 2 आहेत.
हां हां, लय आहेत की. हां, काय नाव?
नाव काय आता हो काही आम्हीच सगळे उमेदवारच आता पुन्हा उभा राहिला ना. आता बघू ते की आमचे आमचे राय करून कसं कोण उभा राहायचं काय आम्ही ठरवितो आता.
लाडकी बहीण बी आणल्या म्हणजे काय त्याचं काय फायदा?
आता ती बी योजना आल्या, कुणाला आल्यात कुणाला नाही.
बर.
कोणच्या बाया शिव्या दिल्या आता कोणच्या बायाला मिळाल्यात.
हां.
बरोबर आहे का नाही सांगा?
हां, बरोबर.
अर्ध्या बायाला पडल्या अर्ध्या बायाला नाही.
हां.
त्या बँकेत गेले की KYC करा,
हां.
आधार लिंक करा, ती काही पैसे अजून पदरात बी आले
बरं. मला सांगा बाबा, आता एवढं ऐका ना, एवढं एवढं म्हणजे बोलला तुम्ही पडलात, मग हे जे आमदार विद्यमान आमदार म्हणतात आम्ही खूप विकास केला आहे, पदयात्रा सन्मान यात्रा काढतायत, आता आश्वासनं देत आहेत, आता ह्याच्या पुढचा विकास काय होणार आहे गावाचा?
होय पडल्यात. काय विकास केला कोण करते बघू आता.
हम्म.
आता आधी नगदी रस्ता केला तर बघू त्याच्याकडे काही बघू आम्ही बी.
हम्म, हम्म, हम्म.
होय, आता हे नगदी रस्ते केले तर बघू तो का त्या कालच्या एका वाढदिवसाच्या काय काय त्याच्या वडिलाच्या पुण्यतिथीला आणून टाकले तो का ती, नाहीतर मग तर काय नाही मुंडक्याहून खाली चालतो.
हम्म.
आता उगं थोडं तर लागलंय ते राम प्रायव्हेट टाकले त्यांच्या त्या वडिलाचं कीर्तन होतं, त्याच्या कीर्तनात महाराजाची गाडी जावं म्हणून टाकलं.
पुन्हा टाकला ही रस्ता काय म्हणजे काय म्हणजे वाढदिवसाच्या? हां हां, म्हणजे गावाच्या. हम्म. हम्म. मग हवा कुणाच्या निलंगा विधानसभा मतदारसंघात?
आई आता कशाची हवा आता आमच्या गावापुरतं आम्ही बोलणार आहे.
हां, तरी हो, आता एवढे आमदार फिरायलेत की आता सगळे.
आम्हाला का बाकीच्या हवेहून का करायचंय बघू आता. आमदार बदलणार म्हणल्यात बघू कसं कसं. आता गुडघ्याला बघतो आधी, मला गुडघ्याला न्या निलंग्याला, मला आधी निलंग्याला न्या बघू.
ही परिस्थिती आहे ती लांबोटा गावची आणि आपण या लांबोटा गावामध्ये होतो. प्रत्येक जणाचं वेगळं मत आहे, प्रत्येक जण म्हणतोय, पण ह्या गावात मात्र थोडं वेगळं चित्र होतं. विकास आम्हाला दिसला नाही. विकास कुठं झालाय, कुणाचा झालाय, कुणांचा झालाय, हा सगळ्यात मोठा प्रश्न उपस्थित होतोय. हे सगळं आपण निलंगा विधानसभा मतदारसंघाचा आढावा सध्याला घेतोय.